अतिवृष्टीनं सीमा भिंत कोसळण्याचा धोका. आदर्शनगर प्रभुनिवास परिसरात नागरिकांच्या जीवाला धोका, नव्यानं बांधकामाची मागणी तीव्र. धनकवडी लास्ट बस स्टॉपजवळील आदर्शनगर आणि प्रभुनिवास सोसायटीच्या मधोमध असलेली सीम भिंत अतिवृष्टीमुळे अर्धवट कोसळली असून पूर्णपणे कोसळण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या भागातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे नोव्हेंबर 2020 मध्ये देखील याच ठिकाणी असाच प्रकार घडला होता. त्यावेळी स्थानिक नागरिकांनी धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयात लेखी तक्रार केली होती. मात्र त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही अशी नागरिकांची तक्रार आहे. अर्धवट कोसळलेल्या सीम भिंतीलगत असलेल्या आदर्शनगरमधील जुनी घरे अतिवृष्टीमुळे धोकादायक स्थितीत आली असून नागरिकांना जीवितहानीचा धोका निर्माण झालाय. याशिवाय या ठिकाणाहून रस्त्याखालून ड्रेनेज व पावसाचे पाणी थेट सोसायटीमध्ये घुसत असून त्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. नागरिकांनी पूर्वी तक्रार करूनही प्रशासनानं दखल न घेतल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावेळीही जर पालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलं आणि एखादा अपघात घडला तर त्यास पूर्णतः पालिका प्रशासन जबाबदार असेल असा इशारा देण्यात आलाय. आदर्शनगर आणि प्रभुनिवास सोसायटीमधील नागरिक व पतित पावन संघटनेच्या वतीनं पालिकेला मागणी करण्यात आली आहे की सदर सीम भिंतीचे तत्काळ व सुरक्षित बांधकाम करावे, अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. याप्रसंगी विजय क्षीरसागर, अध्यक्ष, खडकवासला विभाग पतित पावन संघटना, सौरभ पवार, रोहन मोहळ, बाळासाहेब धुमाळ, दीपक कोलगावकर, सूर्यकांत चव्हाण, प्रदीप भागवत, दादासाहेब नेर्लेकर आणि इतर स्थानिक नागरिक उपस्थित होते.